नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की निंबाळकर सर यांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार. आत्ताच झालेल्या नऊ बाराचं खटावचं मैदान जे भुरकडवाडी फाटे इथे पार पडलं, त्या मैदानात मित्रांनो रायफल आणि सर्जाची गाडी जबरदस्त अशी पळाली होती गटालासुद्धा. परंतु मित्रांनो सेमीला या गाडीची हार झाली, परंतु दोन्ही नंदींचा स्पीड मित्रांनो चांगला होता. तर मित्रांनो आत्ता सर्जाचं पुढचं नियोजन कसं आहे, अं, तर मित्रांनो अं, येत्या चौदा तारखेला देखील मैदान आहे, परंतु मित्रांनो त्या मैदानात पंचमहिंदकेसरी सर्जा आपला दिसणार नाही, तर सर्जा कधी दिसणार? तर श्री दत्त श्री दत्त जयंती यात्रेनिमित्त वडकीचा मित्रांनो जुना आणि पारंपरिक हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे येत्या सतरा तारखेला. त्या मैदानात पंचम hindkesri sarja मित्रांनो शंभर टक्के दिसेल. आणि मित्रांनो मला वाटतं पायरासुद्धा टॉप असेल, कारण मित्रांनो वडकीचं या मैदानाचं नियोजन एक नंबर असतं, जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. त्यामुळे मित्रांनो या मैदानात पंचम hindkesri sarja आपल्या एका टॉप नियोजनामध्ये दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसं मित्रांनो मी मथुरची पण अपडेट दिली आहे, सकाळी व्हिडिओ टाकली आहे, तीसुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.